चवदार चवींचं श्रावण या सिरीजमधला आजचा पुढचा व्हिडिओ आहे आणि म्हणूनच तुम्हाला मी आज रक्षाबंधन स्पेशल ही व्हेज छमछम बनवून दाखवणार आहे. त्यामुळे येत्या रक्षाबंधनला तुम्ही आपल्या भावा बहिणींसाठी ही व्हेज छमछम नक्की ट्राय करून पहा. किती सुंदर रंग आलाय बघा ग्रेव्हीला, एकदम भारी झाली आहे. गरमागरम स्वादिष्ट व्हेज छमछम खाण्यासाठी तयार आहे, अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल. 250-300 रुपयाला आपण हॉटेलमध्ये जाऊन एक प्लेट भाजी मागवतो ना, त्याच्यापेक्षा कमी पैशात 8 माणसांना पुरेल अशी भाजी तुम्हाला आज बनवून दाखवली आहे. या सणावारात आपल्या स्पेशल व्हेज थाळीमध्ये बाकी कुठची भाजी असो नसो, पण मिक्स व्हेजची भाजी ठरलेलीच असते, बरोबरच ना? म्हणूनच तुमच्यासाठी खास आज मी एक भाजीचा नवीन प्रकार घेऊन आले आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या चवदार चवींचा श्रावण या सिरीजमधल्या नवीन भागात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला व्हेज छमछम बनवून दाखवणार आहे. नाव बघा ऐकायलाच भारी वाटतंय ना, रेसिपी पण तितकीच भारी आहे, तुम्हाला आवडेलच मला खात्री आहे. आता श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे, कसे सणवार चालू असतात, पाहुण्यांची ये-जा आपल्या घरी चालू असते, त्यांच्यासाठी आपण स्पेशल व्हेज थाळी बनवतोच ना, त्याच्यामध्ये आपण ना नेहमीची ठरलेलं बघा एकच मिक्स व्हेजची भाजी बनवतो, पण तुम्ही ना ह्या वेळेला ह्या सणावारात ना ही मी व्हेज छमछमची भाजी दाखवते ना, ती नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते चवीला. म्हटलात ना एकदम हॉटेल स्टाईल तयार होते, इतकी भारी लागते ना. असे वेगळे कुठचे तऱ्हेतऱ्हेचे मसाले पण नाही आहे. मी जी पद्धत दाखवते, जे साहित्य दाखवते त्यामध्ये एकदम क्रीमी टेक्स्चर असलेली व्हेज छमछम तयार होते. हा एकदम भारी लागते चवीला. म्हणजे भाजी खाऊन ना पाहुणे नक्कीच खुश होणार आणि घरातले पण खुश होतील. ही व्हेज छमछमची भाजी ना भरपूर हॉटेलमध्ये मिळते, जर तुम्ही कधी खाल्ला असाल ना तर ही रेसिपी बघून तुमच्या लक्षात येईलच. पण ती कशी माहिती आहे, क्वांटिटी पण कमी असते आणि पुरवठ्याला पण येत नाही बघा आपल्याला. म्हणूनच तुम्हाला मी आज त्यापेक्षा कमी रुपयांमध्ये घरच्या घरी 7 ते 8 माणसांना पुरेल इतक्या क्वांटिटीमध्ये बनवून दाखवणार आहे. एकदाही नक्की ट्राय करून पहा. घरी घरी बनवून बघितलात ना तर ही भाजी खाण्यासाठी तुम्ही हॉटेलमध्ये कधीच जाणार नाही, माझी खात्री आहे तुम्हाला रेसिपी आवडेलच. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण व्हेज छमछमसाठी लागणाऱ्या भाज्या बघूया. इथे मटार घेतले आहेत, भोपळी मिरची, फ्लॉवर, फरसबी, गाजर, बटाटा साली काढून कापून घेतलाय आणि पनीरचे क्यूब्स करून घेतले आहे. भाज्या कापतानाच अशा मोठ्या कापायच्या, म्हणजे शिजल्यावरती अख्ख्या पण राहतात आणि खायला पण चांगल्या वाटतात. फरसबी पण आपल्याला अशी कापायची बघा, मी तुम्हाला दाखवते, अशी तिरकी, अशी मोठी आणि तिरकी, हे बघा अशी. जशी आपण भाजी कापू ना तशी त्या भाजीची चव आहे ना त्या पदार्थामध्ये उतरते. मोठ्या फोडी केला तर वेगळी चव, बारीक बारीक चॉप केला तर वेगळी चव लागते. हा हे बघा, भोपळी मिरची पण अशी कापून घ्यायची, मोठ्या मोठ्या फोडी, दिसते पण सुंदर भाजी. त्यानंतर इथे मी कांदा असा पातळ स्लाइस करून घेतलाय, टोमॅटो पण.
आणि कोथिंबीर घेतली आहे. आलं लसूण पेस्ट, इथे मी खवा वापरलाय, ते का मी तुम्हाला नंतर सांगते. पांढरे तीळ, मगजबी, काजू पाकळ्या, गरम मसाला. आपल्याला इथे ना घरगुती लाल मसाला वापरायचा आहे. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता तो या भाजीत टाकायचा आहे. हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, कसुरी मेथी, टोमॅटो केचप, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आहे. तुम्हाला बघताना साहित्य असं खूप वाटत असेल, पण तुम्ही करायला गेलात ना की पटापट साहित्य बघा आपल्या घरात हाताला लागतं. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे काजू पाकळ्या, मगजबी आणि तीळ ना एक 5 मिनिटं बॉईल करून घ्यायचे आहेत, म्हणजे उकळवून घ्यायचे आहेत. असं का करायचं माहिती आहे, काजू पण सॉफ्ट होतात, मगजबी पण सॉफ्ट होतं आणि एकदम बारीक स्मूथ त्याची पेस्ट तयार होते. अशी अरबट सरबट अशी राहत नाही, एकदम स्मूथ पेस्ट तयार होते. म्हणून आपण हे बॉईल करून घ्यायचे. टोप ठेवलाय, टोपात आपल्याला पाणी ओतायचंय आणि पाणी पण ना जास्त नाही ओतायचं, भरपूर पाण्यात बॉईल नाही करायचे, कारण हेच पाण्यानंतर आपल्याला जे वाटण आपण तयार करणार आहोत ना ते बारीक करण्यासाठी वापरायचंय, म्हणजे वाया जाणार नाही, चव पण चांगली येईल. पाण्याला उकळ काढून घेऊया. पाण्याला उकळ आलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यात काजू, मगजबी आणि पांढरे तीळ टाकायचे आणि आपल्याला एक 5 ते 6 मिनिटांना चांगले असे उकळत्या पाण्यात बॉईल करून घ्यायचे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे उतरवून घेते. हे थंड होईपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊया. असं एकत्रच आपल्याला भाजून घ्यायचंय, वेगवेगळं भाजायची गरज नाही. वरतून 1-2 चमचे तेल टाकायचं, म्हणजे पटकन भाजेल. आणि चांगलं असं आपल्याला हे भाजून घ्यायचंय, एकदम काळपट नाही करायचंय, मऊ पण व्हायला पाहिजे आणि मस्त सोनेरी लालसर पण व्हायला पाहिजे, असं आपल्याला हे भाजून घ्यायचंय. असे मस्त मी कांदा आणि टोमॅटो ना भाजून घेतले बघा. गॅस बंद करते, एका प्लेटमध्ये काढते आणि कांदा टोमॅटो थंड करून घेऊया. कांदा टोमॅटो इथे थंड झाला, एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. यात आपल्याला टाकायचे आहे कोथिंबीर, त्यानंतर मगजबी, काजू आणि पांढरे तीळ जे उकळवून घेतले ना ते पाण्यासकट ओतायचे आहेत. आता आपल्याला एकदम बारीक स्मूथ असे वाटण तयार करून घ्यायचं आहे. अरबट सरबट ठेवायचं नाही हा, एकदम स्मूथ असं गंधासारखं बारीक व्हायला पाहिजे वाटण. करून घेते. इथे मी एकदम स्मूथ असं हे वाटण तयार करून घेतलंय. असं आपल्याला हे बारीक करायचं म्हणजे ग्रेव्ही पण छान अगदी मिळून येते. व्हेज छमछमसाठी लागणारी आपली ग्रेव्ही तयार आहे. आता आपल्याला या भाज्या आहेत ना त्या फ्राय करून घ्यायच्यात. भाज्या फ्राय करून घेतलात ना की भाजीला एकदम भारी चव येते.
आपण नेहमी म्हणतो हॉटेलची भाजी आपल्या घरातल्या भाजीपेक्षा वेगळी लागते, तर या बारीक बारीक अशा त्यांनी कृती केलेल्या असतात म्हणून ती वेगळी लागते. आणि म्हणूनच आपण आलं लसूणची पेस्ट पण वेगळी केली आणि कांदा टोमॅटो कोथिंबीरीची पण वेगळी केली. आलं लसूणची पेस्ट वेगळी टाकलात ना की एकदम चव पण भारी लागते आणि सुगंध पण मस्त येतो. अशा बारीक बारीक स्टेप्स आहेत ना त्या केलात ना की एकदम भारी चव लागते, म्हणजे हॉटेलसारखी लागते भाजी. आता आपण या भाज्या फ्राय करून घेऊया. म्हणजे तेल पण जास्त लागत नाही हा, ज्या तेलात आपल्याला या भाज्या फ्राय करायच्या आहेत त्याच तेलात आपल्याला फोडणी द्यायची आहे भाजीला, म्हणजे तेल पण वाया जात नाही. कढई ठेवली आहे तापत, कढईत तेल ओतूया. तेल तापलंय, आता सगळ्यात पहिल्यांदा भोपळी मिरची फ्राय करून घेऊया. भाज्या पण ना आपल्याला असं पुसून घ्यायचं, त्यामध्ये पाणी नाही ठेवायचंय. एकदम आपल्याला मऊ नाही फ्राय करून घ्यायच्या. या भाज्यांवरती ना हलकासा असा एक मस्त क्रंची असा लेअर यायला पाहिजे, तरच ती खायला चांगली वाटते मग भाजी. एकदम शिजवायच्या नाहीत आपल्याला या तेलात. 2 मिनिटं फक्त मी भोपळी मिरची अशी फ्राय करून घेतली, आता आपण काढून घेऊया. आता बटाट्याच्या फोडी फ्राय करून घेऊया. बटाट्यावरती ना हलकासा सोनेरी रंग यायला हवा अशा आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत. फोडींवरती बघा मस्त असा रंग आलाय, हे काढून घेऊया. आता फ्लॉवर फ्राय करून घेऊया. 1-2 मिनिटात फ्लॉवर पण फ्राय करून झालाय बघा, हलका सोनेरी रंग आलाय. त्यानंतर गाजर, नंतर फरसबी. आपल्याला फक्त पनीर नाही फ्राय करायचे, बाकी सगळ्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. पनीर ना आपल्याला असेच टाकायचे, म्हणजे खायला ना खूप छान लागते चव. मटार, या भाज्या फ्राय व्हायला वेळ लागत नाही, ह्या 1 ते 2 मिनिटात ना प्रत्येक भाजी फ्राय होते. फक्त बटाटा फक्त एक 3 ते 4 मिनिटं लागतात, पण बाकी सगळ्या भाज्या 1 ते 2 मिनिटात ना मस्त अशा फ्राय होत आहेत बघा.
सगळ्या भाज्या मी इथे फ्राय करून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही समजा जास्त तेलात भाज्या तळलात आणि तेल खूप जास्त असं उरलं असेल ना तर थोडं काढून ठेवायचं आणि मग भाजीला फोडणी द्यायची. पण आता मी बघा अगदी अंदाजानं ओतलेलं, साधारण 1 ते 1.5 कप ओतलेलं, तेवढ्यात भाज्या पण फ्राय करून झाल्यात आणि ह्या उरलेल्या तेलात ना भाजीला फोडणी पण देता येईल. अगदी पुरेसं तेल आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या तेलात ना खवा टाकायचा आहे. ह्या सर्व तेलात ना व्यवस्थित आपल्याला खवा ना मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस कमी करून आपल्याला चांगला असा परतवून घ्यायचा आहे. खवा टाकल्यामुळे ना भाजीला एकदम रिच टेस्ट येते, जशी आपण हॉटेलला खातो ना तशी भारी चव लागते आणि ना चव बॅलन्स होते, म्हणजे एकदम अशी झणझणीत अशी ठसका लागत नाही भाजीचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की हा खवा आहे ना हा गोड नाही हा, आपला साधा खवा मी घेतलाय. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे तयार केलेलं वाटण. मिक्सरचं भांडं वगैरे ना आपल्याला पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे आणि ते पाणी ह्याच्यात ओतायचं आहे. आता आपल्याला हे वाटण चांगलं असं फ्राय करून घ्यायचंय. 8 ते 9 मिनिटं मीडियम गॅस करून ही ग्रेव्ही बघा मी मस्त अशी फ्राय करून घेतली आहे. सुरुवातीला थोडेसे चट्टे उडतात ना, त्यामुळे जरा सावकाश करा, झाकण ठेवून फ्राय केला तरीही चालेल. आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आलं आणि लसूणची पेस्ट, 1-2 चमचे टाकली आहे. ही पेस्ट पण आपल्याला 1-2 ते 3 मिनिटांना अशी फ्राय करून घ्यायची आहे. झाकण ठेवून ना आलं लसूणची पेस्ट पण मस्त अशी मी फ्राय करून घेतली आहे. अशी ग्रेव्ही आहे ना मस्त अशी तेल सुटेपर्यंत फ्राय करायची हा, तरच चांगली चव लागते भाजीला. मस्त असं तेल सुटलंय बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. गरम मसाला, त्यानंतर आपल्याला ह्याच्यात घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. मी इथे कोल्हापुरी चटणी वापरली आहे. तुमच्या घरात तुम्ही साठवणीचा मसाला वापरताना लाल मसाला तो टाकला तरीही चालेल. आणि रंग सुंदर येण्यासाठी आपल्याला ह्याच्यात टाकायचे काश्मीरी लाल मिरची पावडर. तिखट नाही, फक्त रंगाने अशी लाल चांगली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर बघा हल्ली प्रत्येकाकडे असतेच, एखादं दुसरं पाकिट ना प्रत्येकाकडे असतं, म्हणून आपण थोडी टाकायची, रंग खूप सुंदर येतो. आणि हळद. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. किती सुंदर रंग आलाय बघा ग्रेव्हीला, एकदम भारी झाली आहे ग्रेव्ही, चांगली झाली आहे. ओळखायचं कसं, एकदम भारी तेल सुटलंय बघा. अशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. अशी फ्राय करून घेतलात ना की तरच चांगली चव लागते भाजीला. आणि पनीर पण टाकायचंय. वरतून आपल्याला टाकायचंय चवीनुसार मीठ.
त्यानंतर कसुरी मेथी आणि टोमॅटो केचप. जरी आपण ह्याच्यात टोमॅटो टाकले आहे वाटणात तरी ह्याच्यामध्ये ना 1 चमचा का होईना टोमॅटो केचप टाकायचं. मी बहुतांश हॉटेलमध्ये ना या भाज्यांमध्ये टोमॅटो केचप टाकतात, हा चांगली चव लागते. मस्त अशी आपल्याला परतवून घ्यायची आहे. किती भारी दिसते बघा आत्ताच भाजी. भाजी मी इथे व्यवस्थित परतवून घेतलेली आहे. भाजी आता बघा सुकी आहे, आपल्याला थोडी ओलसर करायची आहे म्हणून ह्याच्यात पाणी ओतायचं आणि पाणी पण ना चांगलं असं गरम करून ओतायचं. आपण असं ढवळून बघायची भाजी, पाणी हवं आहे का आणखीन, त्या अंदाजाने थोडं थोडं पाणी ओतायचं. एकदाच पटकन तुम्ही ओतू नका पाणी, भाजी पातळ होईल आणि मग चांगली चव तेवढी लागत नाही. अजून आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी लागणार आहे. बघा अजून घट्ट वाटतंय ना, अशी एवढी आपल्याला ओलसर ठेवायची आहे. किती सुंदर दिसते बघा आत्ताच, एकदम भारी झाली आहे भाजी. म्हणजे ती मुरायच्या आधीच किती भारी दिसते बघा, मस्त दिसते. अशी एवढी ओलसर तुम्ही ठेवा, म्हणजे एक 5 ते 6 मिनिटं मीडियम गॅस करून ही मुरवली ना भाजी की त्याला हलका घट्टपणा येईल. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 6 मिनिटं भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. सगळ्या त्या मसाल्याची ग्रेव्ही चव आहे ना भाज्यांमध्ये उतरेल. झाकण ठेवूया. गरमागरम स्वादिष्ट व्हेज छमछम खाण्यासाठी तयार आहे, अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल. दिसायलाच बघा किती भारी दिसते भाजी, एकदम मस्त झाली आहे, दिसते ना अगदी हॉटेल स्टाईल. आणि ग्रेव्ही पण बघा एकदम परफेक्ट झाली आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, अशी सुकी सुकी पण वाटत नाही भाजी, अशी रसरशीत वाटते ना तरच ती खायला चांगली वाटते. हा अशीच्या अशी करा. सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलंय. एकदम परफेक्ट झाली आहे भाजी. काही वेळेला काय होतं ग्रेव्ही खूप होते आणि भाज्या कमी होतात, काही वेळेला असं होतं की भाज्या जास्त होतात आणि ग्रेव्ही कमी होते, असं होतं. पण ही बघा एकदम परफेक्ट झाली आहे भाजी. आणि एक तुमच्याशी बोलायचं आहे की आधीसारखे ना आपल्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करत नाहीये. आधीसारखे आपले सगळे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, फॅमिली मेंबर्सना शेअर करा, जेणेकरून ह्या सोप्या रेसिपी त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्यांना देखील आवडतील. आणि अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती पहिलं येईल. व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल. आणि खूप जणांचे कमेंट्स आहेत की आधीसारखे व्हिडिओ येत नाहीत रेग्युलर आता, पण आता रेग्युलर येत आहेत व्हिडिओ, पण त्यांच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचत नाही आहे, म्हणून बेल आयकॉनवर तुम्ही क्लिक करा, केलं नसेल तर म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवरती येईल. सगळे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.